नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे मराठी भाषा दिन किंवा दिवस या विषयावरती सुंदर marathi kavita. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे मराठी भाषा दिन किंवा दिवस या विषयावरती सुंदर marathi kavita. Marathi म्हणींचा संसार, मराठी म्हणींचा संसार, उत्सव आपल्या भाषेचा अत्यंत प्यार, उत्सव आपल्या भाषेचा अत्यंत प्यार. शब्दातले रंग सुरातले सूर, शब्दातले रंग सुरातले सूर, आम्ही सारे एकत्र या मातृभाषेचा साज, आम्ही सारे एकत्र या मातृभाषेचा साज. कुणी म्हणे गोष्ट कुणी गाते गाणी, कुणी म्हणे गोष्ट कुणी गाते गाणी, रंगीत भासतं महाराष्ट्राची वाणी, रंगीत भासतं महाराष्ट्राची वाणी. आमच्या मनात आहे प्रेमाची लकेर, आमच्या मनात आहे प्रेमाची लकेर, मराठी भाषेचा करतो आम्ही सन्मान, मराठी भाषेचा करतो आम्ही सन्मान. पंडित नेहरूंच्या ओवीत जे गूढ, पंडित नेहरूंच्या ओवीत जे गूढ, शब्दांमध्ये आहे जीवनाचं मूळ, शब्दांमध्ये आहे जीवनाचं मूळ. भाषेचा अभिमान सांगतो हा वसा, भाषेचा अभिमान सांगतो हा वसा, उगम झाला आहे मराठीचा केला जसा, उगम झाला आहे मराठीचा केला जसा. वाचन लेखन काव्याचा गंध, वाचन लेखन काव्याचा गंध, आपल्या भाषेतच असावा आनंद, आपल्या भाषेतच असावा आनंद. आजच्या दिवशी सरते शेवटी एक वचन, आजच्या दिवशी सरते शेवटी एक वचन, मराठी भाषा जिव्हाळ्याची जिव्हा लक्षण, मराठी भाषा जिव्हाळ्याची जिव्हा लक्षण. तर या दिवसात साजरा करू, तर या दिवसात साजरा करू, आपल्या मातृभाषेला सोनं मानू, आपल्या मातृभाषेला सोनं मानू, एकजुटीने बोलू एकत्र वाढू, एकजुटीनं बोलू एकत्र वाढू.
मराठी दिना दिनंदिन उज्ज्वल अशा गजरात राहू. मराठी दिनंदिन उज्ज्वल अशा गजरात राहू. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.